आता पहा नोकरीचा पावर आणि शेतकऱ्याचा पावर याच्यात तुम्हाला फरक दाखवून दिलेला आहे या भागात.
जय हरी माऊली. Balu komal ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसांनी ब्लॉग काढलाय आज. तसं ब्लॉग काढायचं कारण म्हणजे आज आम्ही चाललोय शूटिंगला. शूटिंगला कुठं चाललोय तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे. आणि आज आपण कोणासोबत शूटिंगला शूटिंग काढणार आहे हे पण तुम्हाला थोड्याच वेळात कर कळणार आहे. खूप दिवसांचे तुमचे कमेंट येत होते आणि तुमची तुमच्या विनंतीला मान देण्यासाठी आज आपण कोणासोबत व्हिडिओ काढणार आहे तुम्हाला जरा वेळात कळणारच आहे. आधीच खूप उशीर झालाय, त्यात हे पडेगावला गेट पडले. भूमी, ए भूमी, गाडीवर प्रवास करून करून खूप दमलोय आणि ताण पण लागले, कारण इतकं तापमान आहे आणि इतकं गरमट आहे. तर बाळासाहेब गेले तर आता आम्हाला पाणी आणायला आम्हाला पाणी आणायला गेले का स्वतः प्यायला गेले काय माहिती. आम्हाला पाणी आणायला गेले का स्वतः प्यायला गेले
आणलं तर प्यायला नको.
असं का?
आ, बरं वाटलं बरं.
आहे की नाही?
हा,
अशा याच्यात आम्हाला सरबत वगैरे पाजायचं तर काय नुसतं थंड पाणी पाजू राहिले.
तिथं आमरस खायला जायचंय, परत भूकमोड होईल सरबत प्यायल्यावर.
आमरस खायला जायचंय?
हम्म.
कुठे जायचं पण आमरस खायला?
बोलवलंय सासूबाईनी, मग आता जावं लागेल ना.
हा, आम्ही स्क्रिप्टमधले डायलॉग सोडून दुसरेच डायलॉग बोलत होतो, त्याच्यामुळं खूपच अजूनच सर्वजण हसायला लागले. आमच्यासोबत माऊली दादा व बाळासाहेब पण खूपच हसत होते. आता तर तुम्हाला कळलंच असेल की आपण शूटिंगला कोणासोबत आलो आहे. माऊली दादा व आशाताई यांच्यासोबत व्हिडिओला आपण आलो आहे. आणि शूटिंगच्या दरम्यान आमची अशी धमाल चालू होती. भूमीचा तर वेगळाच तांडव चालू होता. अशा प्रकारे आम्ही व्हिडिओमध्ये धमाल केली. आणि ही व्हिडिओची शूटिंग चालू असताना मी व भूमी आम्ही थोडंसं लांब बसलो होतो, तेव्हा यांची शूटिंग काढली आम्ही. ऊन खूप होतं, त्याच्यामुळं मला आणि भूमीला लांबच बसावं लागलं सावलीमध्ये. पण तशी आमची भूमी खूप हुशार आहे. शूटिंग दरम्यान काहीही त्रास देत नाही, रडत नाही, काय नाही. आम्ही सकाळपासून शूटिंगला गेलेलो होतो, पण तिची झोप नाही झाली तरी ती इतकी सुंदर खेळत होती.
काय पिल्लू?
लवकरच तुम्हाला आजचा आपला भाग बघायला मिळणार आहे. कसं होणार आहे, काय होणार आहे ते पण तुम्हाला सगळं कळणार आहे. तुमच्या विनंतीला मान देत साडू साडू हे बघा, साडू साडू पुन्हा एकदा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर झळकणार आहेत. तर ह्यावेळेसची कॉमेडी नेमकं कशी आहे ती तुम्हाला आता आपला भाग कधी पडणार आहे?
आता गुरुवारी पडेल ना.
हा,
लई दिवसाचं चाललं होतं मित्रांचं, साडू संग एक व्हिडिओ बनवा, साडू संग एक व्हिडिओ बनवा म्हणलं.
भरपूर धमाल झालेली आहे, फक्त गुरुवारी पाहायला विसरू नका. हा यावेळेस आहे ना, या साडूने जर शिके ना, नाही पावर मी केलेलं नाही ना.
हा पावर तुम्ही केलाय.
हा आता ह्या व्हिडिओ मध्ये फक्त काय होणार आहे का मी पैशावाला आहे, यांनी मागच्या वेळेस लय रुबाब केला होता माझ्यावर. हा असं आहे आता
आणि सासूबाई पण अशी झालेली आहे ना की जिकडं पोळी तिकडंच लोंडा गोळी झालेली आहे.
शेतकरी पावर दाखवून द्यायचा या वारीला.
हा
हा,
शेतकऱ्याचा पावर दाखवून दिलेला आहे या व्हिडिओ मध्ये साहेबांना. हा
सासरा पण, सासऱ्याला एवढी माया येत होती तर आता सासऱ्याला पण माया येत नाही त्या जावयाची.
आता कवर माया येऊ द्यायची, आतापर्यंत मायाच येऊ दिली ना.
आता संपलं ना सगळं, जावाय बसलं, संपलं ना आता.
इकडे घे ना, असं ते असे येत नाही ना त्याच्यामध्ये, असं क्रॉस उभा आहे, क्रॉस असं.
मग हे येत नाही मग तुम्ही दिले येत.
हम्म.
सगळ्यांना साहेब साहेब नोकरीवाले. हा आता पा नोकरीचा पावर आणि शेतकऱ्याचा पावर याच्यात तुम्हाला फरक दाखवून दिलेला आहे या भागात.
हा
चला मग तसेच आज आज जसा आपला व्हिडिओ आलेला आहे तसाच पुढचा पण व्हिडिओ येईल. आणि आजचा व्हिडिओ कसा झालाय, धमाल झालाय की नाही नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व आपला बाळू कोमल यूट्यूब चॅनललाही लवकरच भेट द्या, त्यालाही सबस्क्राईब करा. तशीच आपली दोन लाखाची फॅमिली पूर्ण झालेलीच आहे.
इकडं बाई डोकं काजू राहिले. चला
ते विक त्यांनी घरी काढून ठेवलेले आहे का.
ए चप्पल.
अरे रे रे, तुमची चप्पल गेली काय?
मग काय
मग काय सांगणार मित्रांना?
काही नाही, आता गुरुवारी भागील आपल्या दोन्ही चॅनलला पाहायला विसरू नका. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही आमरस खाल्ला तसा खा.
हा.
आणि जे कोणी सासूरवाडीला आमरस खायला गेले नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच जा, म्हणजे सासूबाई कशा पाहुणचार करतात हे कळेल तुम्हाला. आणि आजचा आपला ब्लॉग कसा वाटलाय नक्कीच कमेंट करून कमेंटमध्ये करव कळवा. चला धन्यवाद.